नमस्कार, societywaley परिवारात तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तुम्ही आमच्या पार्टनर सोसायट्यांमध्ये काम सुरू करण्याआधी आम्ही तुम्हाला काही महत्त्वाचे नियम आणि मार्गदर्शक तत्त्व सांगणार आहोत. यामुळे काय होईल, तर तुम्हाला सुरक्षितपणे आणि अगदी प्रोफेशनल पद्धतीने काम करता येईल. आपण हे सगळं का बोलतोय, तर यामागचा उद्देश अगदी सरळ आहे. एक असं सुरक्षित आणि व्यावसायिक वातावरण तयार करायचं, जिथे प्रत्येकाला नियम व्यवस्थित माहीत असतील आणि कामात कोणतीही अडचण येणार नाही. चला तर मग आज आपण या पाच महत्त्वाच्या विषयांवर बोलणार आहोत. सुरुवात करूया ऑनबोर्डिंगपासून, मग सोसायटीत येण्या जाण्याचे नियम, तुमचं वागणं कसं असावं, सुरक्षेचे नियम आणि सगळ्यात शेवटी तुमची जबाबदारी काय आहे हे समजून घेऊ. ओके, तर सुरुवात करूया आपल्या प्रवासाच्या पहिल्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या टप्प्यापासून, तो म्हणजे ऑनबोर्डिंग. ही प्रक्रिया तुमच्या आणि तिथल्या रहिवाशांच्या दोघांच्याही सुरक्षेसाठी खूप म्हणजे खूप महत्त्वाची आहे, त्यामुळे जरा नीट लक्ष द्या.
बघा, या तीन पायऱ्या पूर्ण केल्याशिवाय तुम्हाला कामाची परवानगी मिळणार नाही. तुमची केवायसी कागदपत्र म्हणजे तुमची ओळख, पोलीस व्हेरिफिकेशन ज्यामुळे तुमच्यावर विश्वास ठेवता येतो आणि तुमचा एक स्पष्ट फोटो जेणेकरून सुरक्षा रक्षकांना तुम्हाला ओळखता येईल. या तीनही गोष्टी बंधनकारक आहेत.
आता एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट, ती म्हणजे आमचं बालमजुरी विरोधातलं धोरण अगदी कडक आहे. भारतीय कायद्यानुसार चौदा वर्षांपेक्षा कमी वयाच्या कोणालाही कामगार म्हणून कामावर ठेवलं जाणार नाही किंवा सोसायटीमध्ये प्रवेश दिला जाणार नाही, हे लक्षात ठेवा.
ठीक आहे, तुमचं ऑनबोर्डिंग झालं. आता रोजच्या कामाबद्दल बोलूया. सोसायटीमध्ये आत कसं जायचं आणि बाहेर कसं पडायचं यासाठी ॲपचा वापर कसा करायचा हे आता समजून घेऊया.
हे बघा, सोसायटीमध्ये प्रवेश करण्याची एकच योग्य पद्धत आहे, ती म्हणजे ॲपद्वारे. रहिवाशांनी तुम्हाला कामासाठी बोलावलं असेल तरच तुम्हाला ॲपमधून क्यू आर कोड किंवा पासकोड मिळेल. थेट गेटवर जाऊन किंवा घरोघरी जाऊन काम मागायला किंवा कोणत्याही प्रकारची मार्केटिंग करायला सक्त मनाई आहे. आता जेवढं आत येणं महत्त्वाचं आहे, तेवढंच बाहेर जातानाची प्रक्रियाही महत्त्वाची आहे. काम संपल्यावर ॲपवर एक्झिट करायला विसरू नका. आणि हो, सुरक्षेसाठी जर गार्डने तुमची बॅग तपासण्याची विनंती केली तर त्यांना पूर्ण सहकार्य करणं बंधनकारक आहे. बरं, आता बोलूया तुमच्या वागणुकीबद्दल, म्हणजे सोसायटीच्या परिसरात तुमचं वर्तन कसं असायला हवं. एक व्यावसायिक म्हणून तुमच्याकडून काय अपेक्षा आहेत ते पाहूया.
एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला ज्या फ्लॅटमध्ये कामासाठी बोलावलं आहे थेट तिथेच जायचं. काम झालं की तिथून थेट बाहेर पडायचं. गार्डन, क्लब हाऊस किंवा पार्किंगमध्ये उगाच इकडे तिकडे फिरणं, वेळ घालवणं याला सक्त मनाई आहे. यामुळे रहिवाशांच्या प्रायव्हसीचा आदर राखला जातो.
आता जरा लक्ष द्या, या काही गोष्टी आहेत ज्या अजिबात खपवून घेतल्या जाणार नाहीत. सोसायटी परिसरात कोणत्याही प्रकारचं व्यसन म्हणजे दारू, तंबाखू यावर पूर्ण बंदी आहे. कुठेही थुंकल्यास मोठा दंड बसेल आणि तुम्हाला ब्लॅकलिस्ट केलं जाईल. आणि हो, कोणाशीही अपमानास्पद भाषा वापरल्यास किंवा गैरवर्तन केल्यास थेट कायदेशीर कारवाई होऊ शकते.
सोसायटीमध्ये शांतता राखणं हे आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे. जर तुमच्या कामात ड्रिलिंगसारखा मोठा आवाज होणार असेल तर कृपया सोसायटीच्या शांततेच्या वेळा पाळा. साधारणपणे दुपारी एक ते चार आणि रात्री आठ नंतर जास्त आवाजाची कामं टाळा.
ठीक आहे, आता जे सर्व्हिस प्रोव्हायडर्स स्वतःची गाडी म्हणजे बाईक किंवा कार घेऊन येतात, त्यांच्यासाठी काही खास नियम आहेत. हे सगळ्यांच्या सुरक्षेसाठी खूप महत्त्वाचं आहे. एक साधा प्रश्न, तुम्हाला काय वाटतं, सोसायटीच्या आत गाडी चालवण्याची सुरक्षित वेग मर्यादा काय असावी? विचार करा.
अगदी बरोबर, फक्त दहा किलोमीटर प्रतितास. ही कमी वेग मर्यादा खूप महत्वाची आहे, कारण सोसायटीमध्ये लहान मुलं खेळत असतात, ज्येष्ठ नागरिक फिरत असतात. त्यांच्या सुरक्षेसाठी गाडीचा वेग कमीच ठेवा.
आणि हो, पार्किंगबद्दल इथे नियम अगदी सरळ आहेत. तुमची गाडी फक्त आणि फक्त व्हिजिटर पार्किंगमध्येच लावायची. चुकूनही रहिवाशांच्या पार्किंगच्या जागेत गाडी लावू नका.
आता आपण या माहितीच्या सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे आलो आहोत, तुमची जबाबदारी. तुम्ही कायदेशीररित्या कशासाठी जबाबदार आहात हे अगदी स्पष्टपणे समजून घेणं गरजेचं आहे.
एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, societywaley म्हणजे काय? आम्ही एक टेक्नॉलॉजी प्लॅटफॉर्म आहोत. आमचं काम तुम्हाला रहिवाशांशी जोडणं आहे, एक मध्यस्थ म्हणून. आम्ही तुमचे मालक किंवा एम्प्लॉयर नाही.
म्हणजे बघा, आमचं काम काय आणि तुमचं काम काय हे अगदी स्पष्ट आहे. आम्ही तुम्हाला ॲप आणि टेक्नॉलॉजी देतो, ज्यामुळे तुम्हाला काम मिळतं, पण कामाची गुणवत्ता, तुमचं व्यावसायिक वागणं आणि सुरक्षा या सगळ्याची जबाबदारी तुमची आहे.
म्हणजेच जर तुमच्याकडनं कामाच्या ठिकाणी काही नुकसान झालं किंवा तुमच्यामुळे चोरी किंवा कोणाला इजा झाली, तर त्यासाठी तुम्ही स्वतः कायदेशीर आणि आर्थिकदृष्ट्या जबाबदार असाल. कामाच्या पैशांवरून किंवा गुणवत्तेवरून काही वाद झाला तर तो तुम्हाला थेट रहिवाशांसोबतच सोडवावा लागेल.
हे पुन्हा एकदा आणि अगदी स्पष्टपणे सांगतो, तुमच्या कोणत्याही कृतीमुळे होणाऱ्या नुकसानीसाठी, कायदेशीर खर्चासाठी किंवा कुठल्याही भरपाईसाठी societywaley अजिबात जबाबदार राहणार नाही. चला तर मग आपण जे काही शिकलो ते थोडक्यात पुन्हा एकदा पाहूया. तुम्ही एक स्वतंत्र सेवा प्रदाता आहात, सोसायटीवाल्याचे कर्मचारी नाही. तुमच्या प्रत्येक कृतीची जबाबदारी तुमचीच आहे. तुम्हाला सगळे नियम पाळावेच लागतील आणि घरोघरी जाऊन काम मागण्याची परवानगी नाही.
तर आता शेवटचा प्रश्न. ॲपवर नोंदणी प्रक्रिया पूर्ण करून तुम्ही आत्तापर्यंत सांगितलेले सर्व नियम आणि अटी स्वीकारत आहात, हे तुम्हाला पूर्णपणे मान्य आहे का? कारण ॲपवर पुढे जाणं म्हणजे तुमची संमती आहे असं मानलं जाईल.
एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, या नियमांपैकी कोणत्याही नियमाचं उल्लंघन केल्यास त्याचे परिणाम गंभीर असतील. तुम्हाला प्लॅटफॉर्मवरून त्वरित काढून टाकलं जाईल आणि गरज पडल्यास तुमच्यावर कायदेशीर कारवाईसुद्धा होऊ शकते. त्यामुळे सुरक्षित राहा आणि व्यावसायिकपणे काम करा. धन्यवाद.